Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
श्री क्षेत्र आळंदी आणि श्री क्षेत्र देहू या तीर्थक्षेत्रांच्या सानिध्यात असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये भजन महोत्सवाचा निनाद ऐकायला मिळणार आहे. वारकरी आणि आध्यात्मिक संप्रदायाचा वारसा असलेल्या शहरामध्येही ही स्पर्धा भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. श्री क्षेत्र अयोध्या येथे राम जन्मभूमी मंदिराचे उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होत आहे. यानिमित्त चिखली जाधववाडी येथे भजन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यासाठी भाजपा आमदार महेश लांडगे यांनी पुढाकार घेतलाय. चिखली जाधववाडी येथील रामायण मैदानावर दिनांक गुरुवार अठरा जानेवारी ते शनिवार वीस जानेवारी दोन हजार चोवीस असे तीन दिवस भजन महोत्सव होणार आहे. हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर मेश्राम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा महोत्सव होणार असून वारकरी आणि अध्यात्म क्षेत्रातील भाविक नागरिकांसाठी पर्वणी ठरणार आहे. सुमारे शंभर पेक्षा जास्त भजनी मंडळांचा सहभाग आहे. त्यासाठी वारकरी क्षेत्रातील जाणकार तीन परीक्षक असतील. प्रत्येक भजनी मंडळाला पंधरा मिनिटे सादरीकरण करता येणार आहे. प्रत्येक भजनी मंडळात दहा सदस्य संख्या सांप्रदायिक क्षेत्रातील गवळणी आणि अभंग सादर होतील. भजनासाठी साहित्य स्पर्धक संघाला स्वतः आणावे लागेल. एकूण तीन दिवसात रोज तीस भजनी मंडळांना महोत्सवात सहभागी होता येईल. सकाळ, दुपार आणि संध्याकाळ असे तीन सत्रामध्ये हा महोत्सव होणार आहे. तसेच प्रत्येक सहभागी संघासाठी स्मृतिचिन्ह देण्यात येणार आहे, अशी माहिती हरिभक्त पारायण काळूराम देवकर यांनी दिली. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर शून्य सात बावन्न आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस चौऱ्याण्णव अडुसष्ट यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलंय. प्रभू रामचंद्र यांचे जन्मभूमी मंदिर साकारले आहे. त्याची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी रोजी होत आहे. हा आपल्यासाठी ऐतिहासिक आणि मंगलमय क्षण आहे. प्रभू रामचरणी भजन सेवा व्हावी याकरिता भजन महोत्सव आयोजित केला आहे. या भक्तिमय सोहळ्याला पंचक्रोशीतील नागरिकांनी उपस्थित राहावं आणि भजन श्रवणाचा आनंद घ्यावा असे आवाहन भोसरी विधानसभा भाजपा आमदार महेश लांडगे यांनी केले आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.